चंद्रपूर जिल्हा सिंदेवाही येथील नलेश्वर तलाव हा पर्यटनसह मत्स्य व्यवसायाकरिता प्रसिद्ध आहे. या तलावात आज पाणी ओव्हरफ्लो होऊन एक दिवस पूर्वी टाकण्यात आलेले 15 लाख रुपयांचे मत्स्यबीज व मत्स्यशेती करण्याकरिता लागणारे साहित्य वाहून गेल्याने येथील मत्स्य शेतकऱ्यांनी प्रशासनाला नुकसान भरपाईची मागणी UCN TV न्यूजच्या माध्यमातून केली आहे.
त्याच्यात बहुत घोटाळा केला.
सिंदेवाही तालुक्यामध्ये नलेश्वर तलाव 15 किलोमीटर अंतरावर असून त्या नलेश्वर तलावामध्ये ठेकेदारांनी एक दिवसाच्या अगोदर 15 लाखाची बिजाई टाकलेली असून नलेश्वर तलाव हा ओव्हरफ्लो झाल्यामुळे ठेकेदाराची 15 लाखाची मच्छी या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेली व मच्छीमारांचं नुकसान, जाळे, इतर साहित्य 55 ते 60 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
नलेश्वर तलाव आहे 377 हेक्टरच्या. तलाव ओव्हरफ्लो होण्याच्या अगोदर बिजाई टाकली होती ती 15 लाखाची. नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच ओव्हरफ्लो झाला तलाव आणि सगळी बिजाई वाहून गेली आणि सगळे मच्छीमारांचे जे साहित्य होते, आपले जाळे वगैरे सगळे ते वाहून चालले गेले. जवळपास 55 लाखाच्या इथली नुकसान झालेली आहे. तरी या ठिकाणी मच्छीमारांचे जाळे लावून आहेत, तरी 8 दिवस सतत डोंगे टाकू शकत नाहीत. खूप हवा चालू असल्यामुळे, पाऊस आल्यामुळे तरी मच्छी खूप मरून राहिली. जाळीला खूप नुकसान झालेलं आहे. हजारो मच्छ्या इथल्या पूर्णपणे जाळीला खतम होऊन राहिले आहेत.
Cameraman Mithun Meshram, UCN TV, Vishant Lokhande.